एक तर बिवलकर परिवार हा पूर्वी जर आपण ब्रिटिश काळामध्ये गेला तर त्यांनी ब्रिटिशांना हात मिळवणी करून मराठा साम्राज्याच्या विरोधात, त्याच्याचबरोबर आपल्या या मायभूमीच्या विरोधात त्यांनी तिथं हातमिळवणी करून तिथं ब्रिटिशरला मदत केली होती आणि त्याच्यात 4000 एकर जमीन ब्रिटिशांनी त्यांना तिथं राजकीय इनाम म्हणून दिली गेली. नंतर त्यांनी व्यक्तिगत इनाम म्हणून त्याचं नाव काही अधिकाऱ्यांना हाताशी धरून 60-70 वर्षापूर्वी केलं होतं. आता विषय एवढाच आहे, मधली स्टोरी जर आपण बाजूला ठेवली तर ही जमीन आहे शासनाची जमीन. नंतरच्या काळात जेव्हा सिडको ह्याची स्थापना झाली, त्या सिडकोच्या स्थापनेनंतर ही जमीन सिडकोकडे गेली होती आणि मग सिडकोकडे जमीन असताना, सिडकोचा अधिकार त्याच्यावर असताना तरी सुद्धा शिरसाट नावाचे हे जे मंत्री आहेत, जे 2024ला 15 दिवसासाठी हे चेअरमन झाले होते सिडकोचे, त्यांनी ती जमीन जे ती देऊ शकत नाही ती जमीन तिथं बिवलकर परिवाराला दिली, इलिगली दिली आणि या जमिनीची किंमत आहे 5000 कोटी रुपये. आणि फक्त हा विषय इथं थांबत नाही, त्यांची अजूनही जमीन आहे जी 4000 एकर आहे, त्याची पूर्णपणे किंमत जर काढली तर 50,000 कोटीपेक्षा जास्त जाते. त्यामुळे आमच्या सगळ्यांचं मत आहे की हे जे शिरसाट आहेत, जे चेअरमन झाले सिडकोचे, इलिगली ही जमीन जी गरिबाची होती, जी 12.5% जे भूमिपुत्रांना तिथं जमीन जागा विकसित करून दिली जाती, ती हक्काची जमीन ही कोणाला दिली तर बिवलकर परिवाराला इलिगली दिली. त्यामुळे ही जमीन परत घेण्यात यावी. तिथं सिडकोने गरिबांसाठी फ्लॅट बांधावे, ते किती बांधले जाऊ शकतात तर 10,000 बांधू शकतात. त्यामुळे अशा पद्धतीने ही जमीन परत घ्यावी. शिरसाटांनी राजीनामा दिला गेला पाहिजे, याच्यावर एन्क्वायरी झाली पाहिजे. सुप्रीम कोर्टाने सुद्धा काही महिन्यांपूर्वी एक जो निर्णय दिलेला आहे, अशा ज्या सर्व जमिनी आहेत ज्या फॉरेस्टच्या अंतर्गत येतात.